वामन म्हात्रे फाउंडेशन आणि माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांच्या माध्यमातून बदलापुरात खान्देश महोत्सव आणि बंजारा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार आणि रविवार असे दोन दिवस बदलापुरातल्या शिरगावातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात हा महोत्सव पार पडणार आहे. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजे शनिवारी खान्देश महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय, तर दुसऱ्या दिवशी रविवारी संध्याकाळी सहा वाजता बंजारा महोत्सवाला सुरुवात होईल. या दोन्ही महोत्सवांच्या माध्यमातून खान्देश तसंच बंजारा समाजाची संस्कृती बदलापूरकरांना पाहायला मिळेल. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रसिद्ध नृत्य कलाकार गौतमी पाटील, प्रसिद्ध गायक सचिन कुमावत, नृत्य कलाकार प्राची गोडतुरे, गायक भैया मोरे, गायिका अंजना बर्लेकर, चोपडा ग्रुपचे सगळे कलाकार अशोक पाटील, प्राची ठाकूर, यूट्यूबर ललिता पाटील, प्रसिद्ध गायिका विद्या भाटिया यांच्या कलेचा आनंद बदलापूरकरांना घेता येईल. या महोत्सवाच्या निमित्तानं खानदेशच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. तसंच बंजारा संस्कृतीचं दर्शन घडवणारे कार्यक्रम देखील इथं होणार आहेत. या महोत्सवाच्या माध्यमातून बदलापुरातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून त्यांना आपल्या कलेचं आणि संस्कृतीचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया आयोजक वामन म्हात्रे आणि माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांनी दिली आहे.
या badlapur शहरामध्ये खान्देश आणि बंजारा समाजाचे भरपूर लोक या ठिकाणी राहतात. मला वाटतं एक बंजारा समाजाचे लोक मोलमजुरी करण्यासाठी एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली या शहरामध्ये आली. त्या दिवसापासून या शहरामध्ये ते मोठ्या संख्येने राहतात. तसेच खानदेशातले सुद्धा ज्यांनी आम्हाला घडवलं, मला वाटतं जे शिक्षक वर्ग होता तो पहिल्यांदा सर खानदेशातलाच होता आणि त्यांची संस्कृती जतन करणं हे आमचं स्थानिक लोकांचं काम आहे. अरुणजी सुरवसुद्धा स्थानिक आहे, मी सुद्धा स्थानिक आहे. विश्वनाथ पाटील सरांची इच्छा होती की या शहरामध्ये आणि बोलेची की या शहरामध्ये एक खान्देश महोत्सवाचं आयोजन व्हावं. तसं आपली राठोड कंपनी आहे, या लोकांची पण एक इच्छा होती की या बंजारा प्रत्येक समाजाचे महोत्सव या शहरामध्ये होतात, तर आमच्या समाजाचे सुद्धा ज्या कला आणि संस्कृती आहेत त्याचं जतन करण्यासाठी किंवा आता ज्या नवयुग पिढी आहे त्यांना त्या संस्कृती लक्षात राहण्यासाठी हे महोत्सव करणं गरजेचं आहे. म्हणून त्या लोकांनी आम्हाला सांगितलं होतं का हे स दोन समाजाचे महोत्सव झाले पाहिजेत. त्याच्या मागणीनुसार हे दोन्ही महोत्सव आम्ही या ठिकाणी आयोजक अरुणजी सुरवल यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेले आहेत. खानदेशातल्या ज्या कला संस्कृती आहेत, गौतमी पाटील असो, कुमावत असो, हे चांगले चांगले कलाकार या ठिकाणी येणार आहेत. कानबाईचा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आहे, तो सुद्धा या ठिकाणी होणार आहे. बंजारा समाजाचे सुद्धा लेंगीच त्यांचा जो सुप्रसिद्ध डान्सचा कार्यक्रम तो सुद्धा येणार आणि भरपूर बंजारा समाजाचे गायक या ठिकाणी येणार आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.